गल्लीपासून दिल्ली जी येथील लोकसभासाठी सज्ज झालेली आहे. मात्र तिसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडलं. महाराष्ट्रामधल्या अनेक जागांचं मतदान पार पडलं यामध्ये. मात्र हॉट हॉट सीट्स होत्या जिथं कोण जिंकतंय कोण हारतंय. मोदींपासून ठाकरेंपर्यंत, पवारांपासून अजित पवारांपर्यंत, शिंदेपासून फडणवीसांपर्यंत सर्वांचं राजकीय सुपूर्द पणाला लागलेलं आहे. मात्र या जागांवर baramati, म्हाडा, सातारा, धाराशिव, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जागांवर कोण होणार खासदार आणि कोणाचा होणार मोठा गेम हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली जागा सर्वात चर्चित आणि सर्वात हॉट सीटची जागा baramati मतदारसंघ. अगदी घासून निवडणुका झाल्या, अगदी घासून म्हणजे काटेकी टक्कर एवढी होती की अजित पवारांना baramati सोडण्याशिवाय काहीच नव्हतं. म्हणजे baramati ते सोडूच शकत नव्हते. त्यांनी दुसऱ्या जागांवर फोकसच नाही टाकला. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार कशा जिंकतील ह्यावर त्यांचा फोकस होता. मात्र या काटेकी टक्करमध्ये स्वतः शेवट जो निकाल आहे तो कोणत्या तारखेला कोणत्या दिवशी फिरला आहे हेच बघावं लागेल. मात्र कोणीही निवडणूक ही सोपी ठेवली नव्हती, अगदी खेचून निवडणूक झालेली आहे आणि अंतिम निर्णय सुडे आणि पवार, सुनेत्रा पवार यातून कोण बाजी मारणार आहे चार तारखेला कळेल. मात्र दुसरी जागा म्हणजे जी की ती थोडी थोडी जी जागा आहे पाच रंग पाच रंगी ही निवडणूक झाली त्यामुळे ती जागा युतीकडे जाताना दिसते, ती म्हणजे हातकणंगलेची धैर्यशील माने इथून हे पाचरंगी निवडणूक झाल्यामुळे निवडून येऊ शकतात असं इथून चित्र दिसतंय. नंतरची जागा जी महायुतीकडे जाऊ शकते अशी ती सांगलीची तिरंगी लढत झाल्यामुळे ही जागासुद्धा जी आहे ती भाजपकडे जाऊ शकते. विशाल पाटीलांमुळे धक्का बसणार आहे तो चंद्रहार पाटलांना. मात्र तिसरी जागा जी फिफ्टी फिफ्टी वाटते ती म्हणजे लातूरची जागा, नांदेडची जागा. या दोन जागा ज्या आहेत त्या फिफ्टी फिफ्टी काँग्रेसकडे कधी कधी जातात तर कधी कधी भाजपकडे जातात आणि मतदान तर पार पडलंय. मात्र ह्या जागा ज्या आहेत त्या फिफ्टी फिफ्टी सांगितल्या जात आहेत आणि लीड जी आहे ती खा फार कमी असेल इथून जो जिंकणार आहे तो, हे निश्चित आहे. आणि आता येऊया ज्या जागा महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात त्या. सर्वात पहिली जागा म्हणजे म्हाडाची जागा. म्हाडाची जागा असं सांगितलं जातं की शेवटच्या दिवसांमध्ये वारं फिरलं ते मोहिते पाटलांकडे. मोहिते पाटील ही जागा खेचून आणतील असंच दिसतंय. त्यानंतर जर आपण जागा बघितली प्रामुख्याची धाराशिवची जागा जी सुद्धा ओमराजे निंबाळकर जे आहेत ते मोठ्या फरकाने जिंकून येऊ शकतात. अनेक जागा ज्या आहेत त्या सांगितल्या जात आहेत. साताऱ्याची जागा शशिकांत शिंदे पटकावतील आणि उदयनराजे भोसले यांना मोठा फटका बसेल हे जिथून दिसून येत आहे का. त्यानंतरची जागा कोल्हापूरची जागा, जी जागा सुद्धा असं सांगितलं जाते शाहू महाराज जे ते लिडिंगली जिंकून येऊ शकतात कोल्हापूरची जागा, हे सुद्धा सांगितलं जाते. त्यानंतरची जागा रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडची, जिथं shivsena ठाकरे गट जो आहे तो मोठ्या मताधिक्याने सांगण्यात असं येतं की जिंकून येणार आहे. आणि बाकीच्या ज्या जागा आहेत ज्या उरल्या आहेत त्यावर घासून निवडणुका होतील, झाल्या आहेत. मात्र मतदान जे आहे ते समजेल की कोणाच्या खिशात गेले, म्हणजे चार जूनला समजेल की या जागावर झालाय कोणाचा गेम आणि कोण होणार आहे खासदार. तुम्हाला काय वाटतं सांगायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.